श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला असे काही तोडगे सांगणार आहे जे तुम्ही पाळल्याने घरात सुख समृद्धी नांदेल आणि घरात पैशांची भरभराट होईल. हा उपाय जर तुम्ही मनोभावे श्रद्धेने केला तर पैसा तुमच्याकडे खेचत येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. स्वतःचे वापरलेले कपडे पाय पुसणीसाठी कधीही फाडू नयेत, कारण जे कपडे रोज शरीराला लागतात त्यात तुमची वैयक्तिक ऊर्जा अशी साठलेली असते. ती ऊर्जा सतत पायाखाली गेली तर शरीर लवकर थकते आणि मन अस्वस्थ राहतं. लहान बाळाचे कपडे साफसफाईसाठी वापरणं हे टाळा, कारण बाळाची ऊर्जा फार नाजूक असते. त्याचे कपडे अशा कामासाठी वापरल्यास बाळ वारंवार आजारी पडू शकतं. नवऱ्याचे कपडे भांडी किंवा फरशी पुसण्यासाठी वापरू नका, कारण याचा परिणाम त्याच्या कामातील स्थैर्य, आरोग्य आणि आत्मविश्वासावर दिसून येतो. अंतवस्त्र घरकामासाठी वापरणे हे टाळावे, कारण यामुळे शरीराशी संबंधित त्रास, मानसिक ताण आणि असंतुलन वाढू शकते. आजारी किंवा गेलेल्या व्यक्तीचे कपडे पुसायला वापरू नयेत, कारण त्या कपड्यात जड आठवणी आणि थकलेली ऊर्जा असते, जी घरातील वातावरणावर परिणाम करते. स्वयंपाकघरात केस पुसण्यासाठी कपडे वापरू नका, कारण अन्नाची शुद्धता कमी होते आणि आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. पूजेतील कपडे इतर कामांसाठी वापरणं टाळा, कारण त्या कपड्याशी जोडलेली पवित्र भावना तुटते आणि मन अस्थिर राहतं. रात्री उशिरा कपडे फाडून स्वच्छता करू नका, कारण त्यावेळची ऊर्जा नकारात्मक असते, जी चिंता आणि अस्वस्थता वाढते. कोणाच्याही कपड्यांना जमिनीवर पडू देऊ नका, कारण कपडे म्हणजे त्या व्यक्तीचा सन्मान. जमिनीवर टाकल्याने मानसिक अस्थैर्य वाढतं.
लहान मुलांचे कपडे सावलीतच वाळवू नका, कारण सूर्यप्रकाश कपड्यातील जडपणा दूर करतो आणि बाळाची तब्येत मजबूत राहते. जुने कपडे दान करताना स्वच्छ आणि नीट स्थितीत द्या, कारण दिलेली ऊर्जा परत आपल्या आयुष्यात परावर्तित होते. रागाच्या भरात कपडे आपटणं किंवा चिरडणं टाळा, कारण रागाची छाप घरच्या ऊर ऊर्जेवर बसते. कपाटात कपड्यांचा गोंधळ ठेवू नका, कारण अस्ताव्यस्त कपडे म्हणजे अडकलेली प्रगती आणि थांबलेलं सुख. कपडे फक्त वस्त्र नसतात, ती तुमची ऊर्जा वाहून नेतात. जपून वापरले तर आरोग्य, शांतता आणि सौभाग्य हे टिकून राहतं. जर तुम्ही कपाटात तुमच्या लग्नातील शालू आणि इतर पवित्र कार्यक्रमात वापरलेले कपडे एकत्रित अस्ताव्यस्त कसंही ठेवत असाल तर सावधान, कारण हे कपडे शुभ आठवणी, सन्मान आणि सौभाग्याशी जोडलेले असतात. अस्ताव्यस्त कसंही ठेवल्यास कपडे नात्यात दुरावा, चिडचिड आणि घरातील स्थैर्य हळूहळू कमी होऊ लागतो. जर लग्नातील शालू रोजच्या वापराच्या कपड्यात मिसळून ठेवत असाल तर पती पत्नीमधील आदरभाव कमी होण्याची शक्यता वाढते, कारण विशेष ऊर्जेची किंमत न कळत कमी होते. हे कपडे धुवून न ठेवता वर्षानुवर्ष तसेच ठेवलेले असतील, घरात जुन्या आठवणींचा भार वाढतो, पुढे जाण्याची ऊर्जा अडकते आणि प्रगतीला उशीर होतो. लग्नातील शालूला कधीही पुसण्यासाठी किंवा झाकण्यासाठी वापरू नका, कारण त्याचा थेट परिणाम वैवाहिक सौख्यावर आणि आत्मसन्मानावर होतो. हे कपडे वेगळ्या स्वच्छ कापडी पिशवीत नीट घडी करून ठेवले तर घरात सौम्य शांतता टिकते, नात्यामध्ये आदर वाढतो आणि स्त्रीला मानसिक स्थैर्य जाणवतं. कपाट उघडताना हे कपडे अस्ताव्यस्त कसेही दिसत असतील तर मन न कळत अस्वस्थ होतं, कारण डोळ्यांना दिसणारा पसारा मानसिक गोंधळ वाढतो. थोडक्यात नियम सांगायचे तर पवित्र कपडे वेग बरोबर वेगळी जागा, स्वच्छता आणि सन्मान तेवढंच केल्याने घरातील ऊर्जा आपोआप संतुलित राहते.
रात्री झोपताना घातलेले कपडे सकाळी तिथेच टाकून देऊ नका, कारण झोपेतील थकलेली ऊर्जा त्या कपड्यात साठते. ती अशीच राहिली तर दिवसभर आळस जाणवतो. घरात वापरलेले कपडे देवघरात किंवा पूजा जागेजवळ ठेवू नका, कारण दैनंदिन थकवा आणि पवित्र ऊर्जा एकत्र झाली तर मन बैचैन राहतं. सकाळी उठल्या उठल्या कालचे कपडे पुन्हा घालू नका, कारण जुनी ऊर्जा शरीरावर बसते आणि उत्साह हा कमी होतो. नवऱ्याचे कपडे रागात धुणे टाळा, कारण त्या भावनेचा परिणाम त्याच्या कामात अडथळे म्हणून दिसतो. स्वतःचे कपडे पायाखाली तुडवत बदलू नका, कारण यामुळे आत्मसन्मान कमी होतो आणि मनात अस्थैर्य वाढते. घरात कुणाचेही कपडे उलटे लटकवून ठेवू नका, कारण उलटेपणा म्हणजे अडथळ्याची सुरुवात. जुने आठवणी देणारे दुःखी कपडे वर्षानुवर्ष जपून ठेवू नका, कारण त्या आठवणीची ऊर्जा पुढे जाण्यापासून थांबवते. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली, हा जर तोडगा तुम्हाला आवडला असेल तर हा उपाय करून पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.